नमस्कार, सत्यशोध न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मिरज तालुक्यातील बेडग येथे बुधवार दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जैन बंधू भगिनींनी इतर समाजाच्या सहकार्याने माधुरी हत्ती बचाव मोर्चा काढला. यामध्ये पुरुषांबरोबर महिलांनी उत्स्फूर्त सहभाग घेत घोषणाबाजी करत आपला निषेध नोंदवला.
बघा, आज आमच्या बेडगवासियांनी फक्त जैन धर्मच नाही तर सर्व काही सर्व समाजातले सर्व लोकांनी आम्हाला आमच्या माधुरी हत्तीला परत आणण्यास मदत केली. जैन धर्म हा अहिंसेवर अवलंबून आहे. कधीही एका मुंगीला मारणार नाही असा हा जैन धर्म असताना एवढ्या मोठ्या हत्तीला हे घेऊन जाऊ शकतात आणि एवढ्या लोकांच्या भावना सर्व दुखवू शकतात, हे आम्हाला मान्य नाही आहे. आम्हाला जी मुंगी आणि बारीक किडे असतात त्यांच्याबरोबरच त्या हत्तीचा जीव पण असतो. एवढा आम्ही जे जैन धर्म गोशाळा चालवत असताना सुद्धा आमच्या हत्तीला घेऊन जातात आणि आमच्या भावना दुखवतात. त्यांना हवाच असता तर आज कितीतरी प्राणी मात्र ह्या पृथ्वीवर तळमळत आहेत आणि एवढ्या मोठ्या अंबानी कंपनीला एवढं सांभाळणं काय अधिक कठीण नव्हतं. जैन धर्मासारखं एवढं प्राणी मात्र सांभाळणाऱ्याच जैन धर्माचंच का ह्यांनी हत्ती घेऊन जावावे असं आम्हाला वाटतं. आणि कुठल्याही समाजाचं त्यांनी घेऊन जाऊ नये आणि समाजाच्या भावना दुखवू नये एवढं मला वाटतं. जय जैन. अहिंसा परमो अहिंसा परमो धर्म की जय. आमचा हत्ती, आमची माधुरी, जैन धर्म की, विश्व धर्म की, अहिंसा परमो धर्म की जय. हत्ती आमचा आलाच पाहिजे, आलाच पाहिजे, आलाच पाहिजे. हत्ती आमचा आलाच पाहिजे. आमची माधुरी आलीच पाहिजे, आमची माधुरी यायलाच पाहिजे. परत करा, परत करा, आमच्या माधुरीला परत करा, करा, परत करा.
बेडगगावचे ग्रामस्थ माधुरी हत्तीसाठी इथं एकत्र जमले, त्यासाठी मी आभार मानते. आभार मा- मानण्यापाठीमागचा माझा दुसरा उद्देश आहे, कारण नांदणी हे माझं माहेर आहे आणि ती हत्ती माझ्या जन्मापासून नांदणी गावात होती, म्हणजेच ती माझी बहीण होती आणि माझ्या कुटुंबाचा एक घटक होती. आणि आमची माधुरी परत मिळण्यासाठी आमच्या घरातले छोटे चिमुकले सुद्धा खूप प्रयत्न करतायत. प्रत्येक दिवशी न विचारता माधुरी आपली आली काय, आई गा गावी नांदणी गावी आली काय हे रोज विचारतात. आणि आमची माधुरी परत मिळावी या जनभावनेतून मी प्रत्येकांना आवाहन करते की किंवा शासनाला देखील आवाहन करते की फक्त जनभावना लक्षात घेऊन, आमच्या फिलिंग्ज लक्षात घेऊन आमच्या माधुरीला परत पाठवा, आमच्या गावी, आमच्या नांदणी मठात तिला परत पाठवा हे आवाहन करते आणि मी थांबते.
यानंतर मूक मोर्चाचे रूपांतर सभेत होऊन अनेक मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
तिथं थांबाय जागा राहिली नसते. व माधवी हत्ती एक हत्ती नसून हा आपल्या सर्वांच्याच मानलेला एक मानवी वस्तू प्राणी होता.
प्रशासनाच्या विरोधात आज हा मूक मोर्चा आयोजित केलेला आहे. या मूक मोर्चातनं आपल्याला आपल्या माधवी हत्तीला परत आणण्यासंदर्भात जे काय आपल्याला उपाययोजना करायला लागतील त्या पद्धतीनं आपण करण्यास सर्वच आपण बांधील आहोत.
नांदणी मठ असू दे किंवा अन्य कुठलेही संस्थान असू दे, त्या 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 प्राण्यांची संगोपन करण्यासाठी जमिनी त्या त्यावेळच्या राजाने दिल्या आहेत आणि त्या जमिनी काढून घेण्यासाठी आता ह्यो हत्ती नेला आहे. त्या आणि त्या हत्ती ती जमीन जी होती ती हत्तीच्या संगोपन संगोपनासाठी होती. आता.
आपण निषेध व्यक्त करण्यासाठी इथं सर्वजण गोळा झालो. भरतभाऊ, मला एक सांगायचं आहे, आपला राज्य किंवा देश छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर चालत असताना, शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारावर चालत असताना हा देश कधीपासून हुकुमशाही, दडपशाही आणि अर्थकारणातून चालू झाला हे कधी कळलंच नाही.
अशा नांदणीतील जैन संस्थान मठातील माधुरी हत्तीची ज्या भांडवलशाही भांडवलदारी व हुकुमशाही राज्यकर्त्याच्या गुलाम झालेल्या न्यायव्यवस्थेनं या पेटा या कमिशनवाली मॅनेजमेंट असलेल्या संस्थेच्या याचिकेपोटी या भांडवलदारी ज्या भांडवलदारी अंबानीला आपल्या महाराष्ट्रातील संबंध अंबानी आणि अदानी उद्योगधंदे त्यांनी जे सपोर्ट केलं त्यांना आमचा हत्ती देखील कमी पडला होता.
सर्व जाती धर्माच्या लोकांना एका बंधनामध्ये बांधणारा, सर्वांच्या सणा उत्सवामध्ये सहभागी होणारा, ज्याची लहानपणापासून आज तीस पस्तीस चाळीस वर्ष झालं संगोपन या जैन धर्मीय मठामध्ये या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. आणि म्हणूनच लहानापासून थोरांच्यापर्यंत सर्वांची या हत्तीनीचे एक नातं होतं.
माधुरी हत्तीला आमच्यापासून हिरावून नेलेलं आहे. खऱ्या अर्थानं जर बघितलं तर कायदेशीर बाब कायदेशीर बाब हे कारण सांगून माधुरी हत्तीला न्यायचं काही कारण नव्हतं. कायदेशीर बाब आहे, ठीक आहे, त्यांना असंही करता आलं असतं, पेटा या संस्थेनं अंबानींना सांगून इथं देखील उपचार करता आला असतं, पण त्यांनी ते तसं न करता आमच्या हत्तीला जवळजवळ अकराशे पन्नास किलोमीटर अठ्ठेचाळीस तास उभं करून नेलं. ह्यावेळी यांची भूतदया प्राण मात्र दया कुठे गेली होती हे सांगा.
करायचं काय? खाली डोकं वर पाय. अरे या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय.